R P I Athawale गट पनवेल शहराध्यक्ष पदाच्या नियुक्तीवरून पक्षात मतभेद उफाळले आहेत. आज पनवेलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत काही पदाधिकाऱ्यांनी नुकत्याच करण्यात आलेल्या शहराध्यक्ष नियुक्तीला बेकायदेशीर ठरवत ती कार्यकर्त्यांच्या संमतीशिवाय झाल्याचा आरोप केला. पदाधिकाऱ्यांनी सांगितले की यापूर्वी केंद्रीय मंत्री व पक्षाध्यक्ष रामदास आठवले यांनी प्रवीण जाधव यांची तोंडी शहराध्यक्ष म्हणून नियुक्ती केली होती आणि त्यासंबंधीचे पत्र त्यांच्याजवळ आहे. अशा परिस्थितीत नवीन नियुक्ती करण्यात आली असून त्यामुळे आधीच नियुक्त असलेल्या पदाधिकाऱ्यालाच शहराध्यक्ष म्हणून कायम ठेवण्याची मागणी करण्यात आली. पत्रकार परिषदेत नुकतेच आरपीआय आठवले गट पनवेल विधानसभा अध्यक्षपदी नियुक्त झालेल्या विजय गायकवाड यांचा सत्कार समारंभही पार पडला. हा कार्यक्रम त्यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नियुक्त्या आणि कार्यक्रमामुळे पनवेलमध्ये आरपीआय आठवले गटाची ताकद वाढेल असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
पत्रकार बंधू, आपण जो प्रश्न विचारला आहे खरोखर चांगला आहे, कारण पनवेल विधानसभा याचा मी अध्यक्ष असल्यामुळे क्षेत्राचा पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये जेवढ्या नियुक्त्या करायला पाहिजे मग त्याच्यामध्ये तुमचे वार्ड अध्यक्ष, तुमचे विभाग अध्यक्ष, तुमचे श सरचिटणीस वगैरे ह्या सगळ्या नियुक्त्या केल्या. जवळजवळ दहा पंधरा सोळा नियुक्त्या त्या झालेल्या आहेत. बरोबर. आता मी नवनिर्वाचित आहे, मला महिना झाला आहे होऊन, हे ठीक जरी असलं तरी पण आता एक काल परवा जी आपण सगळ्यांनी प्रश्न विचारलेलेच आहेत, म्हणजे मी बोलणार पण हा जो निर्णय एकाएकी घेतात हे जे पुढचे
ऐका ना, प्रश्न काय आहे, तुम्ही पहिल्यांदा लिस्ट घ्या, त्यांची नावं आमच्या ह्याच्यात घेऊन.
ठीक आहे सर, त्यांना अशी दिले गौतम विष्णू कांबळे, पनवेल तालुका चिटणीस. त्याच्यानंतर संतोष मोकाशी सोन कांबळे, सरचिटणीस खारघर शहर. नवीन तुकाराम सोनावणे, सरचिटणीस कळंबोली शहर. कृष्णा नारायण गायकवाड, शाखा अध्यक्ष देवीचा पाडा. नितीन महादेव कांबळे, अध्यक्ष नेरे विभाग. नरेश सुरेश गायकवाड, उपाध्यक्ष तळोजा विभाग. मंगेश राघव गायकवाड, अध्यक्ष पलक्षी विभाग. करण विजय गायकवाड, तळोजा शहर अध्यक्ष. आशिष कदम, युवा पनवेल तालुका अध्यक्ष. राजू इंगले, पनवेल तालुका रोजगार हमी. ह्या लोकांना दिलेले आहेत. बाकी रोजगार आघाडीतले दोन पदं दिलेले आहेत. अशा पदनियुक्ती आम्ही केलेल्या आहेत. बोला, आता जो आपण प्रश्न विचारलेला आहे किंवा तसेच तसेच पनवेल शहराचा जो काल परवापासून जो वेळ प्रश्न यांनी चिघळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे कोणी आहेत कार्यकर्ते किंवा नेते मंडळी आहेत इथली, त्यांनी काय केला, विश्वासात न घेता आपण एखाद्याला त्याची का पार्श्वभूमी पण चेक करत नाही. पार्श्वभूमी तरी चेक केली पाहिजे. आपण एखाद्याला पद देतो तो कितपत पक्षामध्ये काम कार्यरत आहे का, तर चळवळीमध्ये कार्यरत आहे का, तर अशी पार्श्वभूमी चेक करून जर आपण एखाद्याबरोबर ना पदाधिकारी असताना तो पद देणे हे मला वाटतं जरा बरोबरच नाही आहे. हे घटनेला धरून नाही पक्षाच्या. पद पद तुम्हाला द्यायचं आहे, एखाद्या माणसाची नियुक्ती करायची आहे तर तुम्ही त्या पदावर दुसरा आहे का, त्याच्याशी संगनमत केलंय का, तो किती वर्षे त्या पदावर आहे, या सगळ्या बाबी चौकशी नीट त्या चौकटीत बसून तुम्ही ती चौकशी करून योग्य निर्णय घ्यायला पाहिजे. तुम्ही त्या तसं चौकशा करत नाही. सो कर हे सगळं लोकशाहीवर चाललेलं प हे पक्ष आहे, हे हुकुमशाहीवर चाललेला पक्ष नाही आहे. इथं काय होतंय की पनवेलमध्ये असं वाटतं की हुकुमशाही काही लोकांची आहे या संदर्भात, की उठलं सुटलं आपण पद द्या, अरे पण त्यांची पार्श्वभूमी बघा, ते काम करतात का बघा, असं काही करत नाही ते. आता आम्ही जरी पदनियुक्त्या केल्या तरी ही लोक जुने जाणते आहेत, काम करणारी पोरं आहेत, काम केलेली पोरं आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पदनियुक्त्या केल्या. आणि इथं शहर अध्यक्ष, पनवेल शहर अध्यक्ष हा पंधरा वीस वर्ष युवा शहराध्यक्ष म्हणून काम पाहत होते. बरं, आठ नऊ महिन्यापूर्वी साहेब आले होते इथे, तेव्हा त्यांची नियुक्ती त्यांनी स्वतः केलेली आहे, पत्रक प्रभाऱ्यांनी दिलेलं आहे तेव्हा त्यावेळेस त्याला आठ नऊ महिने झाले. पण विश्वासात न घेता ही जी नवीन नियुक्ती कुणाची केलेली आहे ती ती ग्राह्य धरली जाणार नाही आहे. आणि आमचे शहर अध्यक्ष म्हणून आम्ही पनवेलचे प्रवीण जाधवच राहतील. धन्यवाद.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व्यवहार विचारांना प्रथम अभिवादन करतो. आजच्या पत पत्रकार परिषदेमध्ये आलेले मान्यवर, उपस्थित मान्यवर यांचं स्वागत करतो. गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये मी पनवेल शहराचा युवा नेता म्हणून काम करत असतो आणि काम करत असताना सामाजिक न्यायमंत्री राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांनी मला हे शहर प्रमुख पद घोषित केलं. सर्वांसोबत मान्यवरांसोबत हे पक्ष घोषित झालेला आहे. परंतु आजच्या दोन तीन दिवसाची न्यूज असून पाहिलेली की शहर पद पद पनवेल शहराला असून दुसरं पद देण्यात येत आहे, असं बेकायदेशीर जो काही विषय चालू आहे त्याला माझी हरकत आहे. आणि मी हे शहर पद शहर प्रमुख जो पद आहे तो आत्ताच एक वर्षापूर्वी घेतलेला आहे आणि मी उत्कृष्ट पद्धतीने करत असताना माझ्यावर हा अविश्वास दाखवून त्यांनी हे कृत्य केलेलं आहे, त्याचा मला विरोध आहे. जय भीम, जय संविधान.
विश्रामगृहामध्ये सन्मान सोहळा सन्मान सोहळा विधानसभा अध्यक्ष विजय गायकवाड यांचा झाला आणि सोळा नियुक्त्या देण्यात आल्या. त्याच्यामध्ये तालुक्याच्या नियुक्त्या आहेत, महानगरपालिका क्षेत्रातल्या काही नियुक्त्या आहेत, शहराच्या नियुक्त्या आहेत, त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे सचिव आहेत दोन, अशा सोळा नियुक्त्या देण्यात.
एकूणच जर बघितलं तर फक्त शहर पनवेल शहर अध्यक्ष पदावरती जी निवड झाली आहे त्याच्यावर आक्षेप आहे. रायगड जिल्हा कार्यकारिणी असेल, पनवेल कार्यकारिणीमध्ये मतभेद आहेत का, गटतट आहेत का, याच्यावर कशा प्रकारचा भविष्यात मार्ग निघेल आणि एकच पनवेल शहर अध्यक्ष कशा प्रकारे आपण मार्गी लावा?
बघा, पनवेल शहराचे शहराध्यक्ष म्हणून प्रवीण जाधव हे आजही आहेत, उद्या पण राहतील आणि अगोदर पण तेच होते. तोंडी आदेश साहेबांनी दिल्यानंतर त्यांना पत्र त्यांना तशा प्रकारे देण्यात आलेलं आहे. त्यांच्या नियुक्तीला साधारण नऊ आठ नऊ महिने झालेले आहेत. जो पनवेलला वासुदेव बलवंत फडकेचा जो प्रोग्राम केला होता तिथे आठवले साहेब स्वतः आले होते. त्या त्या सोहळ्यामध्ये त्यांनी शहर प्रमुख म्हणजे शहराध्यक्ष म्हणून सत्कार देखील त्यांचा केलेला आहे. त्या व्हिडिओ क्लिप पण आहेत. असं नाही, आता जी दोन तीन दिवसापासून जे नियुक्तीचं पत्र किंवा आमच्या कानावरती येतो का बाबा अशा अशा पद्धतीने नियुक्ती झाली, ती बोगस नियुक्ती आहे, बेकायदेशीर नियुक्ती आहे, घटनाबाह्य नाही आहे. त्यांना कुठल्याही, आता तुम्ही त्यांना प्रश्न विचारला तर त्यांना कुठल्याही प्रकारचा त्या कुठला नोटीस नाही दिली का बाबा तुम्ही त्या पदावरती कुठल्या प्रकारचं त्यांचं काम व्यवस्थित नाही वाटलं किंवा काय त्यांना शंका वाटली तर त्यांना त्या पत्रव्यवहार करायला पाहिजे होता. तसा कुठला पत्रव्यवहार केला नाही. प्रमुख प्रभारी मोनीश गायकवाड म्हणून मी स्वतः इथे आहे आणि महानगरपालिका क्षेत्राचे कार्याध्यक्ष आहेत मोहन सर आहेत आणि प्रभू जाधव आहेत, ते उपाध्यक्ष आहेत महानगरपालिकेचे. आमचे दादा निकम हे सचिव आहेत. म्हणजे आम्ही पनवेलमधून जिल्ह्यावर देखील काम करणारे आमचे लोक आहेत. त्यांना विश्वासात घेऊन माझं म्हणणं या सगळ्या गोष्टींचा निवारण करायला पाहिजे होतं. आणि ही जी नियुक्ती केलेली आहे ती आम्ही असं समजतो ही बेकायदेशीर नियुक्ती आहे, बोगस नियुक्ती आहे आणि त्या नियुक्तीला माननीय आठवले साहेब मान्य मान्य करणार नाही आणि आठवले साहेबांची या विषयावरती चर्चा होणारच आहे. आणि ते जे प्रवीण जे आहेत, मला आशा आहे गज्जी प्रवीण जे आहेत त्यांना ते तिथे ठेवून ठेवतील.
आपण जी बोगस नियुक्ती म्हणता निलेश सोनवणे यांची पनवेल शहर अध्यक्ष पदी करण्यात आलेलं आहे, तर या नियुक्तीचे स्वतः पनवेल महानगरपालिका जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे यांनी हे पत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या प्रदेशाचेही कार्यकारिणी सदस्य होते. मग ही नियुक्ती बोगस कशी काय?
बघा, त्यांनी कुठे नियुक्ती केली, कशी केली त्यांच्या त्या ते मला माहीत नाही किंवा त्यांच्या त्या नियुक्तीच्या मताशी आम्ही सहमत नाही म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे. आम्ही प्रमुख प्रभारी म्हणून जेव्हा साहेबांनी आमच्याकडे जबाबदारी दिलेली आहे, अध्यक्ष असताना प्रमुख प्रभारी दिलेली आहे. आता पत्रकार बांधवांनो तुम्हाला माहित आहे प्रभारी कुठे असतात आणि का देतात, म्हणजे इथला वातावरण तुमच्या लक्षात आलेलं आहे. आमचं म्हणणं एकच आहे का जी नियुक्ती तुम्ही शहर अध्यक्ष असताना कशी काय देऊ शकता? कारण की कार्य कार्यकाळ तीन वर्षाचा कमीत कमी, तीन वर्षानंतर इलेक्शन लागला गेला जातो आणि तोंडी साहेबांनी नियुक्ती दिलेली आहे आणि त्या नियुक्तीचा आम्ही त्यांना लेटर पण दिलेलं आहे. मीडियासमोर तो लेटर सादर केला जाईल. भविष्यात दुसरी तुमची प्रेस कॉन्फरन्स असेल त्या प्रेस कॉन्फरन्सला तो लेटर तुमचा नियुक्तीपत्र तुम्ही त्यांना दाखवा साहेब, तो नियुक्तीपत्र देण्यात येईल.
फोटो पण दाखवले.
Republican Party of India Athawale गट या पक्षाच्या माध्यमातून आम्ही पनवेल विभागामध्ये सर्वजण कार्यकर्ते काम करत आहोत. अनेक वर्षापासून आम्ही कामकाज करत आहोत. पक्षामध्ये नवीन लोक आले पाहिजे, पक्ष वाढला पाहिजे, ही प्रामुख्याने आमची सर्वांची भूमिका आहे. परंतु पदनियुक्ती करताना सगळ्यांना संधी दिली पाहिजे आणि जी लोक जुनी कामकाज करत आहेत, एखाद्या ठिकाणी पदनियुक्ती करत असेल तर त्या पा-, ज्या जो कार्यकर्ता आहे त्याच्याशी संपर्क साधला पाहिजे. बाबा त्याला पदावरून त्याची पुढच्या पदावर नियुक्ती करायची असेल तर त्याशी संपर्क साधला पाहिजे. ही भूमिका आमची आहे. सातत्याने आपण लोकशाही प-, पद्धतीने काम करणारा हा रिपब्लिकन पक्ष आहे. त्यामुळे कार्यकर्ते कोणता अन्याय झाला होऊ नये. जे प्रवीण जाधव आहेत हे अनेक वर्षापासून ह्या प-, रिपब्लिकन पक्षामध्ये कामकाज करत आहे, सर्वांना माहीत आहे. आणि जर, जर त्यांना पदाच्या पुढची पदनियुक्ती त्यांना करायची असेल किंवा त्यांचं प्रमोशन करायचं असेल तर त्यांना ते सुद्धा माहिती दिलं पाहिजे. अशा पद्धतीने ही आमची भूमिका आहे. म्हणून आज आम्हाला सांगायचं आहे की त्यांना त्यांचं हे पनवेल तालुका पद अध्यक्ष हे कायमस्वरूपाचं आहे आणि त्या ठिकाणी जर कोणाची नियुक्ती झाली असेल तर ती चुकीच्या पद्धतीने हो-, होत आहे. जर त्यांना जर माहीत नसेल
ते मान्यच नाही मान्यता असं
तर, तर ते मान्यता कशी आपण गृहीत धरू शकतो. त्याप्रमाणे हा रिपब्लिकन पक्ष आठवले साहेबांच्या आम्ही सानिध्यामध्ये अनेक वर्षापासून काम करत आहे. अशा पद्धतीने कुठं होत नाही. मला वाटतं प्रवीणजी जाधव हे सातत्याने या पक्षामध्ये कामकाज करत आहेत आणि जर त्यांना जर प्रमोशन देत असेल तर त्या देत असेल किंवा त्यांना काहीतरी सूचना देणं तितकं गरजेचं आहे, असं मला तुम्हाला सांगावंसं वाटतं.
प्रमोशनचं कसं बोलतो
Republic Party of India Raigad जिल्हा सचिव अशोक राजेंद्र निकम. माननीय आमचे शहर अध्यक्ष जे फार वर्षापासून पनवेल शहराचं आर पी आयचे प्रमुख म्हणून काम करतात असे आमचे प्रवीण दादा जाधव यांच्या जी नियुक्ती जी केलेली आहे ती सन्माननीय केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय आठवले साहेब यांच्या आदेशाने झालेली आहे.
आदेश.
आणि ते फार वर्षापासून आज कोणालाही जरी विचारलं पनवेलच्या लहान मुलांना कार्यकर्त्यांना जरी विचारलं पनवेल शहराचा अध्यक्ष कोण आहे तर ते त्यांच्या तोंडात एकच नाव येईल, प्रवीण बाबूराव जाधव. त्यामुळे प्रवीण बाबूराव जाधव हेच या पनवेल शहरचे अध्यक्ष आहेत. आणि जी काही नियुक्ती मागच्या दोन तीन दिवसापूर्वी काही आमच्या कानावरती आली, रायगड जिल्हा आर पी I किंवा महानगरपालिका क्षेत्र यांच्या ज्या कानावर आलेल्या आहेत त्या नियुक्त्या त्या माझ्या मते सर्वानुमते आमचे कार्याध्यक्ष आहेत, उपा उपाध्यक्ष आहेत महानगरपालिका, परत रायगडचे आमचे प्रवक्ते आहेत, त्यांच्या अनु त्यांच्या मते ती नियुक्ती ही घटनाबाह्य आहे. त्यामुळे आमचे जे अध्यक्ष आहेत ते प्रवीण दादा जाधवच आहेत असं मी घोषित करतो.